कैसे आयेगे भगवान, कैसे आयेगे भगवान, आएंगे भगवान,
कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान.
हमने अंगण नहीं संवारा, हमने अंगण नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. भगवान कशी येतील? हा. आरशामध्ये प्रतिबिंब आपण समोर गेलो तर आरशात दिसल ना. परमात्मा यायचा नाहीये, तो आहेतच, पण हृदय शुद्ध नाहीये बर का. पाण्यापेक्षा पातळ ज्ञान, काजळापेक्षा कलंकित काय आहे? बोला ना काहीतरी तुम्ही. काजळापेक्षा, तव्यापेक्षा, कोळशापेक्षा जास्त असणारं कलंक म्हणजे आत असतो एक आणि बाहेर दाखवतो एक, हा सर्वात मोठा कलंक आहे महाराज. आणि तो कलंक असा डाग आहे, तो जाळल्यावर जात नाही. महाराजजी, जर काही देहाला आजार असेल ना, तर देहाचा आजार जरी डॉक्टरनी बरा नाही केला तर स्मशानामध्ये तो डाग जळून जाईल. पण कलंक असा डाग जर आम्ही घेऊन जर मेलो तर तो जिथं जाईल तिथं त्या योनीला, त्या घराला, त्या गावाला त्रासच देईल, कारण तो कलंक इथला असतो. ऊसामध्ये कोणताच असणारा कलंक नाही. ऊसाचा रस हा रस आहे. ऊस डोंगा परी रस नाही डोंगा. परमात्मा रसच आहे, रसो ऐसा, परमात्मा रसमय आहे. पण आम्ही त्या ऊसामध्ये काही घालून त्याला कलंकित केलं. उदाहरण मी सांगत असतो काय, श्रीमंत आईबापाने सोन्याचा कपडा शिवून दिला एखाद्या बाळाला, सोन्याचा शर्ट महाराज, सोन्या नावाचं शर्ट, सोन्या नावाचा पोरगा नाही, प्रत्यक्ष सोन्याचा शर्ट शिवून दिला, गुंड्या सोन्याच्या, शर्ट सोन्याचा. पण त्या मुलाने व्यसन फॅशन करून करून आणि पैशाची कमतरता होती म्हणून त्याने त्या शर्टाचं थोडं थिगळ काढलं, थोडं छिद्र पाडलं, ते सोनं विकलं आणि त्या सोन्याच्या शर्टाला थिगळ जोडलं. आता कोणती हळद म्हणावी आता हे सोन्याचं शर्टाला थिगळ जोडला तर कसा मोठा डाग आहे महाराज. असं आपलं असं जीवन असावं की आपण देवाघरी गेल्यानंतर परमात्म्याने शब्बासकी द्यावी. शब्बास, तू चांगलं काम करून आला, सेवा करून आला, तुला धन्यवाद देतो मी, असं देवाने म्हणावं. विठ्ठल विठ्ठल. इमानदारपणा हा आपला एक शोभा, एक मोठं भूषण आहे महाराज. इमानदारपणा की तो कुणालाही कळतो. आम्ही इथं दोष आचरण केलं, पाप केलं, हे कोणालाही कोणत्याही जीवाला कळतं मला. मी सांगत असतो काय, उदाहरणार्थ एखाद्या घरामध्ये कुत्र्याने शिरावं आणि चार पाच चपात्या घेऊन बाहेर पळावं. दादा महाराज, तेव्हा ते कुत्रं पळताना हळूहळू पळत नाही भाऊ, आणि शेपूट वर असून पळत नाही, मग ते शेपूट खाली घालून पळतं. कोण कोणतं कुत्रं? सारेच नाही. त्याने चोरी केली घरात जाऊन, अंदा मंदा पाहिला, घरामध्ये शिरला आणि चार पाच चपात्या घेतल्या. तो जवळ खात नाही अण्णा, लांब जातो, शेपूट खाली घालतो आणि लपा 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 खाऊन घेतो, मला कोणी पाहू नये म्हणून. तोच कुत्रा दुसऱ्या दिवशी जर मालकाने भाकर टाकली त्या कुत्र्याला, तर तो कुत्रा अंगणात बसून दोन्ही पायाच्या मध्ये भाकर ठेवून अगदी एक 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 तुकडा तोडून शेपूट हलवून मालकाला शाबासकी देऊन भाकर खातो. कालचा कुत्रा तो हाच कुत्रा होता, शेपूट खाली घालून पळत होता. आज तोच कुत्रा इमानदारपणा त्याला सुद्धा कळतो की माझ्या मालकाने मला भाकर दिली, माझी इज्जत जाईल नाही आज. तात्पर्य, जोपर्यंत रामकंठामध्ये आपण धारण करत नाही तोपर्यंत आटा आटीच आहेत, दुःखच आहेत. तळमळ त्यांची तरीच शमेल, तळमळ त्यांची तरीच शमेल, तरी हा विठ्ठल आठवीती, तरी हा विठ्ठल आठवीती तळमळ तेव्हा संपेल. म्हणून प्रत्येक साधकाने ग्रस्त असेल वा विरक्त असेल, जिथं असेल तिथं असेल, त्याने दोन्ही ठिकाणी सावधान राहून त्या मनाला प्रपंचातून संसारातून बाहेर काढून अखंड सावध असावं. अभंगाचं द्वितीय चरण.
सावधान.